श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे रथसप्तमी. या रथसप्तमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. रथसप्तमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो एक उत्सव म्हणून देखील साजरा केला जातो. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील 7व्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. हा दिवस सूर्यदेवाचा उत्सव आहे, म्हणूनच याला सूर्य जयंती किंवा माघ जयंती असेही म्हणतात. हा सूर्याचा जन्मदिवस मानला जातो, जो संपूर्ण जगाला प्रकाश देणारा आणि विश्वात जीवन शक्य करणारा सूर्य आहे. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस लोक साजरा करतात. रथसप्तमीच्या दिवशी 7 पांढऱ्या घोड्यांनी चालवलेल्या सोनेरी रथावर बसलेल्या सूर्यदेवाची पूजा केली जाते. ही प्रतिमा सूर्याच्या तेजाचे प्रतीक आहे, जी केवळ पृथ्वीपुरती मर्यादित नाही तर स्वर्गात आणि संपूर्ण विश्वात देखील आहे. या दिवशी स्नान करण्याचे अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणूनच लोक सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करतात. सूर्योदयाच्या वेळी केलेले स्नान शुभ मानले जाते. यामुळे सर्व आजार आणि नकारात्मकता दूर होते आणि व्यक्तीला चांगले आरोग्य आणि आयुष्य मिळते. या कारणास्तव या दिवसाला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. आता रथसप्तमी ही मंगळवारी 4 फेब्रुवारीला आहे. आता या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. अगदी इतर दिवशी आपण लवकर उठत नसाल तरी पण या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. तर या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. अगदी लोक प्रयागराजला महाकुंभला देखील जात आहे, आपल्याला तिथे देखील जाणे शक्य होत नाही, तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच थोडेसे काळे तीळ आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तसेच आपण आंघोळ करण्याच्या अगोदर आपल्या शरीराला, त्वचेला उटणं देखील लावायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होत असते. तसेच भरपूर वेळा आपण मेहनत तर घेतो, पण मेहनतीचे फळ मिळत नाही किंवा आपण कितीही पूजा करा, सेवा करा, पण त्याचे पाहिजे तसे फळ हे आपल्याला बघायला मिळत नाही. तर अशा वेळेस तुम्ही हा उपाय नक्की करू शकता.
तर आपण थोडीशी तीळ घ्यायची आहे, तसेच चिमूटभर हळद घ्यायची आहे. मग ती तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, त्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हे उटणं आपल्या शरीराला, त्वचेला लावायचं आहे. यामुळे आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. माता लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते, तसेच आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील दूर होण्यास मदत होत असते. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या दिवशी काळे तीळ, गंगाजल आणि चिमूटभर हळद टाकून अंघोळ करायची आहे. तसेच अंघोळ करताना आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तो मंत्र देखील अत्यंत साधा आणि सोपा आहे. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ हे मिळेल. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. आपण हा मंत्र अंघोळ करत असताना म्हणायचा आहे. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही अगदी पिवळ्या किंवा लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त या दिवशी काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. आता अंघोळ झाल्यानंतर आपण आपल्या घराची शुद्धी देखील तितकीच महत्त्वाची आहे. आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये शिंपडायचं आहे आणि त्याचनंतर आपल्याला पूजा सेवा करायला घ्यायची आहे. तर आपल्याला या दिवशी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा आपण सूर्यदेवतेसाठी प्रज्वलित करणार आहोत. अगदी तुम्ही घराच्या बाहेर देखील प्रज्वलित करू शकता की जिथून सूर्य दिसतो, किंवा घराबाहेर प्रज्वलित करणे शक्य नसेल, तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर अशा वेळेस अगदी देवघरामध्ये देखील हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. पण त्या अगोदर आपण या दिवशी सूर्याला अर्घ्य हे आवर्जून द्यायचंच आहे. अगदी आपण कधीच सूर्याला अर्घ्य दिलेलं नसेल किंवा देत नसाल तरी पण आपण या दिवशी आवर्जून सूर्याला अर्घ्य द्यावं. तर आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच हळद, कुंकू, अक्षदा आणि थोडीशी फुले देखील आपण या पाण्यामध्ये टाकायची आहे. थोडेसे काळे तीळ देखील या पाण्यामध्ये टाकावे आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना आपण ओम गृहिणी सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आता सूर्याला अर्घ्य आपण 3 वेळा द्यायचा आहे आणि ते जे काही पाणी आहे ते पाणी आपल्या पायावरती उडणार नाही किंवा त्या पाण्यावरती आपला पाय पडणार नाही, कुणाच्याही पायदळी जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. वाटलंच तर तुम्ही खाली एखादी बकेट देखील ठेवू शकता. त्यानंतर ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकलं तरी पण चालेल. सूर्यदेवतेला अर्घ्य दिल्यानंतर आपण सूर्यदेवतेचं दर्शन घ्यायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सूर्यदेवतेकडे मागायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा इतर कोणतीही इच्छा असो ती तुम्ही सूर्यदेवतेकडे मागू शकता. तसेच आपल्याला आरोग्य लाभो, मुलांना दीर्घायुष्य लाभो ही देखील आपण या दिवशी प्रार्थना करायची आहे. आता यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण एक प्लेट घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि त्या हळदीने आपल्याला त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कार्य ही होत असतात. त्यानंतर थोड्याशा अखंड अक्षदा घ्यायच्या आहे, त्या आपल्याला त्या स्वस्तिकवरती अर्पण करायच्या आहे.
आता आपल्याला कणिक घ्यायचं आहे, कणिक मळायचं आहे, कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते, त्यामुळे चिमूटभर हळद त्या दिव्यामध्ये आवर्जून टाकायची आहे. आता कणकेचा चौमुखी दिवा बनवून झाल्यानंतर तो आपल्याला त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. या दिव्याला आपण 4 वाती टाकायच्या आहे आणि चारही वातींना आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि मोहरीचं तेल जर नसेलच तर अशा वेळेस तिळाचं तेल किंवा शुद्ध तुपाचा देखील वापर करू शकता. दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला चारही बाजूने आपण हळदी कुंकू लावायचं आहे, फूल व्हायचं आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ हे टाकायचे आहे. काळे तीळ हे आपलं दुर्भाग्य दूर करत असतात व आपला भाग्योदय करत असतात, त्यामुळे या दिव्यामध्ये आवर्जून काळे तीळ टाकायचे आहे. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याने आपल्याला सूर्याला ओवाळायचा आहे. आपण जेव्हा सूर्याला ओवाळत असतो तेव्हा आपण ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता यानंतर हा दिवा आपण घराबाहेर देखील ठेवू शकता, जिथून सूर्य दिसत असेल तिथे, किंवा अगदी देवघरामध्ये ठेवला तरी पण चालेल. आता आपल्याला काही सेवा देखील करणे गरजेचं आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तर आपण या दिवशी ओम गृहिणी सूर्याय नमः, ओम गृहिणी सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण जप करावा. आता जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती आपण सूर्यदेवतेला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता हा दिवा आपण शक्यतो तरी सकाळीच प्रज्वलित करायचा आहे. सकाळी जर आपण हा दिवा प्रज्वलित केला तर आपल्याला नक्कीच सूर्यदेवतेचा आशीर्वाद हा मिळेल. आता हा दिवा अगदी किती वेळ प्रज्वलित ठेवायचा तर तुम्ही कमीत कमी पूजा झाल्यानंतर 1 ते 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. वाटलंच तर दिव्यामध्ये तुम्ही परत तेल देखील टाकू शकता. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. तसेच या दिवशी दूध देखील उतू घातले जाते. सुगडामध्ये दूध ठेवतात आणि ते दूध उतू घालतात. त्यानंतर राहिलेलं दूध हे प्रसाद म्हणून सर्व व्यक्ती ग्रहण करतात. अगदी छोटे मुलं असतील किंवा मोठे व्यक्ती असेल, प्रत्येकाला हे दूध ग्रहण करण्यासाठी दिलं जातं. तुमच्याकडे देखील दूध उतू घालण्याची पद्धत असेल तर तुम्ही देखील या दिवशी दूध नक्की उतू घालू शकता. यामुळे हे आपल्या आरोग्यासाठी देखील चांगलं असतं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.